नमस्कार, TODAY SAMACHAR न्यूजमध्ये सर्व प्रेक्षकाचं स्वागत आहे. मी हुकमत मुलानी. तुम्हाला मी सतत वेगळे विषय, वेगळ्या चर्चा, वेगळ्या मुलाखती, गावखेड्यातले, शहरातले, बांधावरचे, शेतातले कुठले विषय असो, आम्ही तुम्हाला आरपार थेट त्याच ठिकाणी जाऊन दाखवतोय. मी आता उस्मानाबाद धाराशिव शहराच्या पश्चिम बाजूला आहे. शहराच्या लगत काही अंतरावर सुधीरअण्णा पाटील यांची शेती आहे आणि त्यांनी शेतीला जोडधंदा म्हणून वेगवेगळे व्यवसाय उभा केलेत. आता मी ज्या ठिकाणी उभा आहे तिथं मत्स्य व्यवसाय पालन केलं आहे, इथं मासे पाळलेले आहेत. मी तुम्हाला सुधीरअण्णा पाटील यांची मुलाखत दाखवणार आहे. त्यांनी नेमकं काय केलेलं आहे शेतामध्ये, वेगवेगळ्या पद्धतीने शेती सुधारित पद्धतीने केलेली आहे, जेणेकरून शेताला जोडधंदा हा एक दुसरा व्यवसाय म्हणून उभा केलेला आहे. आता आपल्यासोबत आज सुधीरअण्णा पाटील आहेत. शेताबद्दल मी तुम्हाला विषय दाखवणार आहे. शेतामध्ये नेमकं शेती करत असताना त्याला जोडधंदा म्हणून काय काय धंदे करता येतात, शेतकऱ्यांनी काय नेमकं काळजी घ्यायला पाहिजे, शेतकऱ्यांना कसा फायदा मिळतो, याबाबत मी तुम्हाला सविस्तर माहिती सांगण्यासाठी आज सुधीरअण्णा पाटील यांच्या शेतामध्ये आलो आहे. आता सुधीरअण्णा पाटील आपल्यासोबत आहेत. नेमकं ही जी शेती आहे हे त्यांनी त्यांच्या शेतामध्ये नेमकं काय काय केलेलं आहे. शेततळा आहे, वेगवेगळ्या पद्धतीनं झाडाची लागवड केलेली आहे, आंबा आहे, नारळाचे झाड आहेत, मत्स्य व्यवसाय केलेला आहे आणि रेशीम उद्योगसुद्धा केलेला आहे. मी तिथं पण जाणार आहे, वेगवेगळ्या ठिकाणी जाणार आहे आणि नेमकं शेती करत असताना शेताला जोडधंदा म्हणून नेमकं काय काय व्यवसाय करता येतात, आपल्यासोबत आज सुधीरअण्णा पाटील आहेत, थेट बघूया आपण. अण्णा, आपण जिथं उभारलोय आता तिथं मत्स्य व्यवसाय केलाय, मासे पाळले, तिथं 5 तलाव आहे तिथं. कसं आहे बरं नेमकं ही आता सुरुवात कशी केली तुम्ही इथं?
खरं तर ही शेती मी 25-30 वर्षापूर्वी म्हणजे खोकडफळी जमीन म्हणून घेतलेली आहे. म्हणजे या जमिनीत काही पिकत नव्हतं किंवा काही येत नव्हतं, परंतु मला शेतीची आवड होती आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे पोहण्याचा व्यायामाची आवड होती. त्यामुळं खरं तर शेती करायची आवड सुरुवात झालेली आहे. मी कायम गेल्या 25 वर्षापासून जरी शहरात असलो तर सकाळी 7 वाजता विहिरीवर पोहणे आणि मग शेतीचं, मग पोहण्याच्या निमित्तानं दररोज शेतीकडं प्रयोग करण्याची सुरुवात झाली माझी. आणि त्याच्यामध्ये पहिला म्हणजे मी आंब्याची लागवड केली, केशर आंबा केला. यावर्षी माझा केशर आंबा लंडनमध्ये एक्सपोर्टही झाला आहे. 14-15 लाखाचा 2.75 एकर आंबा 15 लाख रुपयाचा झाला आहे माझ्या यावर्षी. ते करत करत मी इतर पिकंही करत होतो, पारंपरिक सोयाबीन करत होतो, हे करत होतो. परंतु मी पाहत होतो की जर वेळेला ते मोगडायचं, नांगरायचं आणि पुन्हा ते बियाणामध्ये बियाणं पेरायचं आणि मग पाऊस जास्त झाला, पाऊस कमी पडला, पाण्याच्या अभावानं पीक गेलं किंवा पाणी जास्त झाल्यामुळे पीक गेलं, अशा बऱ्याच अडचणी होत होत्या. मी ह्याच्यावर सतत फिरत असताना माझा सारखा ह्याच्यावर अभ्यास होता की कुठली शेती परवडणारी आहे.
आणि कुठल्या शेतीमध्ये आपण प्रयोग केले पाहिजे. मग त्या निमित्तानं मी पुन्हा रेशीम उद्योग चालू केला होता. जवळजवळ ते 8-10 वर्ष तोही उद्योग केला. त्याच्यानंतर आता परत मी रेशीम उद्योग चालू केला आहे. आता माझ्या डोक्यात असं आहे की शेतीपूरक जोडधंदे करणं गरजेचं आहे, कारण माझ्याकडे इकडं तलाव आहे समोर. त्या तलावामुळं मला मच्छीमारी वरच्या तलावाच्या वरच्या बाजूनं मच्छीमारी करता येत होती. आणि हे माझं 2.5 एकरचं शेत होतं. इथं मला मी 5-6 वर्ष माती टाकायची आणि माती टाकल्यानंतर तिथं ऊस लाव हे लाव प्रयत्न केले, परंतु त्याचं मार्चपर्यंत त्याचं चिबडच हटायचं नाही.
हो.
मग आता एवढी माती टाकून सुद्धा चिबड हटत नाही, मला इथं काहीतरी वेगळं केलं पाहिजे हे डोक्यात संकल्पाटा नेऊन पुन्हा मी त्याचे खड्डे केले. ती माती मी भट्टीवाल्याला विकली आणि तिथं ती खड्डे तयार झाले 5. आज 14, 16, 18 गुंठ्याची 5 पॉन्ड आहेत आणि ह्याच्यामध्ये गावरान मरळ हा मासा मी केला आहे. गेल्या वर्षी मला जवळपास त्याचे 16-17 लाख रुपये मिळालेले आहेत. आणि ह्या वर्षी गेल्या वर्षी काय झालं, मी जी बियाणं टाकलं, आता प्रत्येक वर्षी ट्रायल आणि एरर मेथड चालूच आहे. कारण गेल्या वर्षी जे माझ्या काही त्रुटी होता ते गेल्या वर्षी पिली टाकली आणि खंड्या नंतर पानकोंबड्या बगळा ह्या पक्षाने जवळपास 60-70% पिली खाऊन टाकली लहान असताना. ते मला काय अंदाज आला नाही आला, मासे का कमी झाले याचा अभ्यास मी करत वर्षभर बसलो. परंतु ज्यावेळेस ती दुसऱ्या वेळेस बी टाकायला आले, ती दोन लहान मुलं ज्यांना माहिती होती याच्यामध्ये की बाबा ही पिली बगळे पानकोंबड्या खातात मध्ये जाऊन, त्यांनी मला सांगितले याच्यावर जाळी टाका. त्या पद्धतीने मी जाळी टाकली. यावर्षी चांगला मासा आहे. माझ्या हिशोबानं 10 ते 15 टन, 15 टन मासा निघायला पाहिजे.
हे मरळच गावरान मरळ का बरं तुम्ही पसंत केलं हे टाकायला? दुसरे मासे होतेच की?
नाही नाही, गावरान मरळाचा भाव 450 रुपये किलो आहे. हा सगळा मासा हैदराबादला जिवंत जातोय. हैदराबादला जिवंत पाठवतो मी आणि जिवंत गेलेला मासा 450 रुपयानं जवळजवळ 4.5 लाख रुपये टन पडतोय. आणि जवळजवळ 10-15 टन जर मासा नेला तर 50 ते 60 लाखाचं उत्पन्न आहे. म्हणजे जर 2.5 एकरामध्ये 50 लाख मिळत असतील शेतीमध्ये तर याच्याएवढं म्हणजे
वार्षिक उत्पन्न आहे का? मासा किती दिवस पाळला पाहिजे, किती दिवस लागते ह्याला?
9 ते 10 महिने लागते. याच्यामध्ये 9 ते 10 महिने मध्ये मासा सुरू होतो, 2 महिन्यामध्ये मासा संपून जातो.
आता किती रुपये खर्च केला ह्याला तुम्ही? इन्व्हेस्टमेंट किती केलं याच्यात?
इन्व्हेस्टमेंट काय, खड्डे खांदलेले आहेत, पाणी, हा मासा गावरान आहे आणि काय नाही, औषध नाही, रोग नाही, राही नाही, काय नाही.
औषध वगैरे काय?
फक्त खाद्य टाकतोय लिमिटेड आणि काय आपले बी भात वगैरे दुपारी मी करून टाकतोय, 2 टाइम ते खुराक टाकतोय आणि बाहेरचा भात टाकतोय. त्यामुळं भातामुळे खुराक कमी लागतोय मला. महिन्याला कमीत कमी 1 लाख रुपयाचा खुराक लागतोय मला. आता 7-8 महिन्यामध्ये 8 लाख रुपयाचा खुराक जाईल माझा. परंतु माशाची किंमत होताना 4.5 लाख रुपये टनानं जर 12 ते 15 टन, 12 टन जरी मिनिमम धरला तसा 20 टनाचा मासा आहे, परंतु आपण 12 टन धरू. म्हणजे गळ झाली, मर झाली, मर नाहीच अजून तरी एक मासा मेलेला दिसलेला नाही, पण तो 12 टन झाला तरी 12 चौक 48 50 लाख रुपये होते. 10-12 लाख रुपये खर्च धरला, 40 लाखाचं उत्पन्न 2.5 एकरामध्ये.
काय काय करतो शेतात तुम्ही? दुसरं काय काय केले अजून? नारळाची झाडं दिसतात, काही पलीकडे आंबा आहे, वेगवेगळे तुम्ही.
नाही, मी आंबा बी केलाय केशर, 2.75 एकर आहे. घन आंबा लागवड आहे इस्रायल पद्धतीनं, 5 बाय 10 केलेली आहे. ह्या वर्षी जवळपास माझा 14 लाखाचा आंबा झाला आहे. त्याच्यामध्ये जवळजवळ 25 ते 30% एक्सपोर्ट झाला आहे लंडनला. 180 रुपयानं 220 रुपयानं किलो हिरवा आंबा गेला आहे. आंब्याचं वजन 300-350 ग्रॅम होतं, म्हणजे 1 किलो म्हणजे 3 किंवा 4 आंबे बसत होते, 3च आंबे बसत होते, एवढी साईज होती. त्याला आपण जम्बो केशर सुद्धा म्हणू शकतो, कारण त्याची. आणि माझ्याकडे काय आहे, 50 गाई आहेत, देशी गाई आहेत, आणि त्या 50 गाईचं शेणखत मी वापरतो. आतापर्यंत मी इथं कुठल्याच शेतामध्ये 1 किलो सुद्धा रासायनिक खत घेतलेलं नाही, कारण माझ्या स्वतःचं गांडूळ खत आहे, शेणखत आहे, आणि शेणखत मी सगळ्या आंब्याला वापरतो. त्याच्यामुळं आंबा.
किती किती एकर शेती आहे इथं?
इथं माझे 30 एकर शेती आहे बागायत,
बरं. हे सगळे तुम्ही सगळं पाणी बागायत केले सगळं?
सगळं बागायत आहे ना, पाणीच आहे. मला तळ आहे खाली, माझ्या स्वतःच्या विहिरीचं पाणी अजून तरी 5-6 वर्षामध्ये कधी निघालेलं नाही. त्या आणि माझा पाहुण्याचाही कार्यक्रम होतोय सकाळचा, आणि 2-3 तास 10 वाजेपर्यंत इथे 1 तास पोहतो गेली.
किती वेळ पोहता तुम्ही शेतात? एक तासभर विहिरीच्या बाहेर निघत नाही?
नाही नाही नाही, माझं 64 आहे.
तुमचं वय काय सध्या? तुम्ही एवढा व्यायाम कधीपासून करता तुम्ही?
25 वर्षापासून करतो मी, पहिल्यापासून व्यायामच करतोय मी. तसं फिजिकलचा माणूस आहे मी, परंतु मला स्विमिंगची आवड आहे पहिल्यापासून. त्यामुळे त्यासाठी मी विहीर मोठी बांधलेली आणि त्या निमित्तानं माझे 2-4 मित्र आणि मी कायम इथं जर शहरामध्ये असलो तर 100% पोहायला येणार, पोहणार आणि मग शेतीचा राऊंड होतो.
दररोज एक तासभर पोहताय?
हो, 1 तास होतो.
बरं. आणखीन ह्या शेतीला जोडधंदा म्हणून दुसरं काय काय केलंय? गाई पाळल्यात अजून?
आता रेशीम उद्योग आहे माझा, गाई पाळलेल्या आहेत. आता मी गावरान कोंबड्याची बुकिंग केलेली आहे, 4000 कोंबड्याचं माझं कोंबडी पालन आहे. आणि पंजाब बिटल म्हणून 200 बोकडं आता हे 15 दिवसामध्ये महिन्यामध्ये येतील. कारण माझ्या पूर्ण नालीच्या कडेनं शेवरी आहे आणि याला बोकडाला लागणार सगळा पाला आहे. तर हे सगळे दोडधंदे करून माझ्या डोक्यात असते की शेतकऱ्याला सुद्धा नॉलेज मिळावं, शेतकऱ्याला सुद्धा प्रात्यक्षिक मी पुढच्या काळामध्ये देणार आहे की आपल्याला नुसती शेती करून भागणार नाही. दररोज पारंपरिक आपल्याला उत्पन्न असणारी काही जोडधंदे, शेतीला जोडधंदे असलेले काही आपल्याला शेती करावी लागणार आहे. त्या पद्धतीनं मी आत्ता शेतीचे स्वतःची ट्रायल घेतो आणि नंतर म्हणजे माझ्या कृषीच्या माध्यमातून प्रात्यक्षिक सगळ्या शेतकऱ्याला दाखवून, रेशीम तर आपल्याकडं या जिल्ह्यामध्ये कळंब तालुका असेल, धाराशिव, तर रेशीमचे उद्योग बऱ्याच दिवसापासून चालू आहे, पण त्याच्यामध्ये काय अद्ययावत करता येईल का? आणि रेशीमचा आपल्याकडं उद्योग आहे, रेशीम आपलं म्हणजे काढलं जाते, पण शेतकरी फार मोठे हालत आहे. सरकार याच्यामध्ये या गोष्टीकडे लक्ष दिलं पाहिजे की ही जी रेशीम निघालेले कोश आहेत, हे कोश इथं जागेवर खरेदी शासनाच्या माध्यमातून झाले पाहिजेत. कारण ह्याला रामनगरमला घेऊन बेंगलोरला जावं लागतंय. एखाद्याचं 100 किलो 50 किलो असते, त्याला रामनगरमला घेऊन जाणं शक्य नाही. त्यासाठी मी आता एक प्रायव्हेट लिमिटेड कंपनी केली सेरिकल्चरची, म्हणजे रेशीम म्हणजे सेरिकल्चरमध्ये म्हणतो त्याला आपण.
आणि त्याला प्रायव्हेट लिमिटेड या भागामध्ये जेवढं निघणारं कोश आहे याच भागामध्ये आपल्याला खरेदी करून त्याला धाग्यापर्यंत कसं करता येईल आणि धागा विकला जाईल अशी माझी एक संकल्पना आहे. मी त्याच्यामध्ये माझे काम चालू आहे.
आता मत्स्य व्यवसायाबद्दल तुम्हाला काय वाटतं, तुम्हाला काय संदेश कराल तुम्ही लोकांना, शेतकऱ्यांना?
मत्स्य व्यवसाय हा चांगला व्यवसाय आहे, परंतु याला पाण्याची गरज आहे. ज्यांच्याकडं त्यांच्या उराशी किंवा त्यांच्या खालच्या पोटाशी जे पाण्याचे म्हणजे तलाव आहेत किंवा हे आहेत त्यांना अगदी योग्य शेती आहे मासे. असे पाणी करून जर पाणी आपल्या भागात पाणी आहे, दुष्काळी भाग आहे, असे पाणी टाकून किंवा विहिरीतलं पाणी करून मासे व्यवसाय एवढा सोपा नाही. परंतु तलाव जर असेल आणि त्याच्यावर शेती असेल त्याची तर तिथं मत्स्य व्यवसाय एकदम नंबर एक चालते. आणि तुमची जी बाकी जो शेतकऱ्याला त्रास होते चिबडाचा वगैरे, त्या चिबडाचा विशेष भेटून जाते. कारण चिबड शेतीमध्ये बाकीची पिकं येतच नाहीत, त्यासाठी मत्स्य व्यवसाय केला तर नंबर एक आहे.
बघा इथं सुधीरांना पाटील यांची मी तुम्हाला मुलाखत दाखवलेली आहे. इथं तलाव आहेत, 5 छोटे छोटे तलाव तयार केलेत त्यांनी मच्छीमारीसाठी आणि त्याच्यामध्ये मासे पाळलेले आहेत. जवळपास त्यांना 40 ते 45 लाखापर्यंत आता उत्पन्न मिळण्याची अपेक्षा आहे आणि याच्यामध्ये त्यांनी गावरान मरळ जातीचा मासा सोडलेला आहे. मी तुम्हाला त्यांची मुलाखत दाखवलेली आहे. आता आपण दुसऱ्या ठिकाणी जाऊ. यांच्या याच शेतामध्ये नेमकं शेती जी आहे कशा पद्धतीने जोडधंदा शेतीला करता येतो आणि शेतामध्ये नेमकं काय करायला पाहिजे या उद्देशाने शेतकऱ्यासाठी मी खास आज विशेष ही मुलाखत दाखवतोय. आता आपण ज्या ठिकाणी त्यांचा खोसल्याचा प्रोजेक्ट आहे तिथं जाऊ आपण आणि नेमकं खोसला कसा तयार आहे आणि आता त्याचं सध्याची परिस्थिती काय आहे बघूया आपण थेट. चला, आता इथं हे रेशीम उद्योग सुरू केले. आता ह्याला किती जागा लागते, खर्च किती येतो आणि किती महिने लागते त्याला?
हे 60 बाय 70चं शेड आहे. इथं जवळपास 500 ते 600 अंडेपुंजे आपण आणू शकतो. आणि आता ह्यावेळेस म्हणजे ही दुसरी माझी दुसरी आहे, गेल्या वर्षी चालू केलं होतं मी, पण आता ही दुसरा लॉट आहे, दुसरी आता हे आणलेले आळे आहेत. खरं तर यापूर्वी मी 7-8 वर्षे निपाणी वगैरे आपला कळंब तालुक्यातला जो भाग आहे तिथले माहिती घेऊन तिथं पाहून हे कोश मी केले होते. माझे जवळजवळ 8 वर्ष कोश होते, 2008 ते मला वाटतं 12, 14, 15पर्यंत. आणि आता परत एकदा मी चालू केले, कारण ह्याला जोडधंदा, जोड शेतीला खरं तर हा जोडधंदा आहे आणि आर्थिकदृष्ट्या अतिशय चांगले कोश आहे. ह्याच्यामध्ये माझा 500मध्ये माझ्या हिशोबानं अंदाजे 4 क्विंटल ते 4.5 क्विंटल माल निघेल. ह्याचा 450 ते 650 रुपयापर्यंत भाव आहे किलोचा. तर जवळपास जर ह्या क्विंटल 6 क्विंटल 5 क्विंटल जर धरला माल तर 5 क्विंटलचे जवळपास 2.5 लाख रुपये, 2,40,000 रुपये प्रत्येक. मी 22 तारखेला म्हणजे ह्या पहिल्या चाकी आणली होती आणि 22 तारीख ते आज माझ्याप्रमाणे 12 तारीख आहे, बरोबर आहे ना? म्हणजे 20 दिवसामध्ये हा कोश तयार झाला आहे.
म्हणजे 20 दिवसामध्ये इतकं निघतंय.
हो, पहिले त्याचे 4-5 दिवस असतात, पण ते चाकी तिथं तयार करून आपल्याला 5 दिवसानं त्या आळ्या आपल्याला इथं मिळतात. आणि त्या आळ्या आपण म्हणजे 5 आणि हे 20 25 दिवसामध्ये जसं जर अंडे पूजा आले तर 25 दिवस, 25 ते 30 दिवसाच्या ह्याच्यामध्ये हा कोष तयार होऊन विक्रीसाठी तयार होतो. आणि मला सांगा, महिन्याला जर आपल्याकडे 4 एकर तुती असेल तर महिन्याला जवळपास 2.5-3 लाखाचं पीक प्रत्येक महिन्याला घेतलं जाते. आणि समजा 2-3 पिकं कमी निघाली तर 7 ते 8 पिकं तर वर्षात निघतात. 8 2 16, म्हणजे 16 ते 7, हां, 8 निघतात.
8 खेपा.
आणि 8 जरी गेले तर 8 2 16, मिनिमम 15 ते 16 लाखाचं उत्पादन आहे 4 एकरामध्ये. मला वाटत नाही दुसऱ्या कुठल्या पिकामध्ये एवढं.
त्याला रान किती लागतंय तुती लावायला?
आत्ता 4.5 एकर आहे माझं या 500 आळ्यासाठी.
महिना किती उत्पन्न येते त्याला? अंदाजे?
महिना 2 लाख रुपये.
हां,
आता म्हणलं 2 ते 2.5 लाखापर्यंत, आपण 2 लाख धरू मिनिमम, कमीत कमी 2 लाख.
मिनिमम. नुकसान सगळं जातं.
नुकसान नाही त्याच्यामध्ये, कशाचं नुकसान आहे? काही नुकसान नाही.
काळजी काय घेतली पाहिजे याचं काय?
याला काळजी ते तुमचे चुना वगैरे वेळच्या वेळेला जरा थोडे वल्ल वाटलं तुम्हाला पाला, चुना वगैरे मारला पाहिजे. बाकी औषध फवारणी काय नाही. विजेता म्हणून एक पावडर असते अँटीबायोटिक, ती पावडर एक 3 दिवसाला 4 दिवसाला मारली पाहिजे. आणि ते म्हणजे स्वस्तातले आहेत सगळं, बाकी काही खर्च नाही. एकदाच सुरुवातीलाच भांडवल लागते.
किती लागते सुरुवातीला?
सुरुवातीला आता मला 4-4.5 लाख रुपये गेलेत शेड किंवा तुमचे ह्या, आणि जर वेळेला आपल्याला कागद एक नवीन टाकावा लागतो खाली, बाकी काही खर्च नाही याच्यामध्ये. चंद्रिका आणावे लागतात.
काय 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 संदेश कराल शेतकऱ्यांना? तुम्ही मत्स्यपालन पण केलंय, हे पण केलंय, गाई पाळ्यात वेगवेगळ्या म्हणजे तुम्ही शेतामध्ये इकडे सगळे जोडधंदे करताय.
नाही नाही, आता हे कसं आहे माहिती आहे का, आता मला सांगताना आणि चांगलं वाटतंय आणि ऐकणाऱ्यालाही वाटतंय एवढं मोठं पीक मिळतंय, परंतु याच्यामध्ये थोडं भांडवल लागतंय आणि भांडवलाअभावी शेतकरी याच्यामध्ये थोडा अपुरा पडतोय. आणि आजकाल आपल्यामध्ये सगळं मगात मोठा लेबर प्रॉब्लेम आहे. मी काल परवाच गोगावले साहेबाला एक निवेदन दिले की शेतीमध्ये जेवढे उद्योग आहेत त्याच्यामध्ये MREGS खाली हे उद्योग घेतले पाहिजेत. त्याच्यामध्ये तुती असेल, रेशीम असेल, शेतीपूरक जेवढे उद्योग, मत्स्यपालन असेल. आता मत्स्यपालनला वगैरे शासनानं चांगल्या योजना सुरू केल्या आहेत. मी आत्ता अर्ज केला, मी वर्ष वर्षापासून नाही अजून, आत्ता मी अर्ज दिलाय, अजून ते आलेले नाहीत, अधिकारी येतील.
तुम्ही काय लाभ वगैरे घेतला शासनाचा काय?
परंतु मी ते
त्याच्यासाठी काय अनुदान वगैरे आहे का रेशीम उद्योगासाठी?
रेशीमसाठी आहे ना अनुदान, अनुदान भरपूर आहे. पण याच्यामध्ये ज्यावेळेस तुम्ही चालू कराल त्यावेळेस तुम्हाला लेबर फार प्रचंड प्रमाणात लागतं. म्हणजे जेव्हा आता आपण बघता येते की 4 बाया 4 गडी आता कोश काढायला लागते आणि पाला टाकायला सुद्धा 3 ते 4 माणसं लागतात आता 500 आळ्याला 22 दिवस, हे 22 दिवस कोश आहेत ना, एवढं 22 दिवस लागतात.
कंटिन्यूमध्ये.
पण ते हजेरी पेजेरी सगळे जर धरलं तरी 1.5-1 लाख रुपये, 1.5-1.75 लाख रुपये तुम्हाला रोख पदरात मिळते. पण माणसंच मिळत नाही, ते मोठा प्रॉब्लेम आहे.
त्यामुळं थोडं शेतकरी करायला लागलेत, कांकू करतो, नाही तर पैसे मिळवायचे. ज्याला पाणी आहे, ज्याला जमीन आहे, त्याला चांगलं पीक आहे. शेडलाही फार मोठा खर्च येत नाही, शेडला सुद्धा शासन पैसे देते. मी आता अर्ज केला, मी अजून काही अर्ज केलेला नाही, कारण पूर्वी मी केलेला आहे आणि मी ह्याच्यापासून पैसे मिळवतो.
काय आव्हान कराल शेतकऱ्यांना?
नाही, शेतकऱ्यांना आता काय माहिती आहे का, याला कमी ह्याच्यामध्ये आपल्याला कसं कमी लेबरमध्ये कमी खर्चामध्ये याला कशी शेती करावं लागेल, याचं तंत्रज्ञान आता मी बेंगलोरला आमचे दोन कर्मचारी पाठवले आणि त्याच्यामध्ये कमी खर्चामध्ये आपल्याला म्हणजे सहजासहजी कसं उत्पादन काढता येईल आणि पिकाची क्वालिटी गुणवत्ता वाढवून त्या पिकाला म्हणजे चांगली किंमत कशी येईल यासाठी आपण त्याची तयारी करतो. येणाऱ्या काळात शेतकऱ्याला इथं आपण त्या तंत्रज्ञानाच्या बाबतीत सुद्धा मार्गदर्शन करणार आहे.
तुमचा फोन नंबर सांगा.
8806 88 88 88.
बघा, शेतकऱ्यासाठी जोडधंदा म्हणून नेमकं कसं केलं पाहिजे, शेतकऱ्यांनी शेती डेव्हलप कशी करावी लागते. मी तुम्हाला एक आज शेतीविषयी थोडासा प्रथम प्रयोग केलेला आहे की शेतीचे जे विषय आहेत ते सुरुवातीला आम्ही दाखवण्याचा प्रयत्न करतो. मी शेतातले, गावखेड्यातले कुठलेही विषय असो, आम्ही वेगळ्या पद्धतीने दाखवणार आहेत. मी आता उस्मानाबाद धाराशिवच्या पश्चिम बाजूला जवळच आहे, 1-2 किलोमीटर, 1 किलोमीटर अंतर नाही शहरापासून, बार्शी नाक्यापासून. तिथं पश्चिम बाजूला बार्शी रोडला सुधीर अण्णा पाटील यांची शेती आहे आणि त्यांच्या शेतामध्ये त्यांनी मत्स्यपालन केलेलं आहे, इथं रेशीम उद्योग केलेला आहे, गायपालन केलेलं आहे. वेगवेगळ्या शेतीला जोडधंदे असणारे वेगवेगळ्या पद्धतीने त्यांनी सध्या प्रयोग सुरू केलेले आहेत. नेमकं मी तुम्हाला आज दाखवलेला विषय सुधीरांना पाटील यांच्याकडून मी तुम्हाला काही माहिती दिलेली आहे. विषय कसा वाटला नक्की कळवा. असे वेगळे विषय, वेगळ्या चर्चा असतील तर खाली माझा स्क्रीनवर नंबर दिलेला आहे, त्या नंबरवर तुम्ही थेट संपर्क करू शकता. मी हुकमत मुलानी, उस्मानाबाद, धाराशिव.
आलाय ना परत? किती कुठे आले? किती दिवस झाले? दररोज येतात?
Hello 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 check hello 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 check hello hello. बस बस करायचं आता. बस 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 बस.
तिकडे बघ ना रे, टीव्हीवर दिसतंय.
फोटो काढायला का? गावरान मरवाय वर. पाण्यात बारका दिसत त्यांना. आता ते खुराकच टाइम झाले, असे उड्या हाणते ती.
लय खतरनाक आहे ती.
पाहून. यात एक गवत्या म्हणून मासा आहे. बंडल मग हे चुकलंय आमचं. त्याला म्हणला जाळी मारा मार त्या शिवाला त्याचं खोराक घेऊन पाठव. बरं.
शॉर्ट बस कर.
भाई उनका मोबाईल स्विच ऑफ है दोनों का.
बस.
कोश काढायला.
कॅमेऱ्याची जी क्वालिटी, याची क्वालिटी, ह्याला HD camera दिली नाही पण किंमत तेवढी दिली.
ए, पुरा. हीच मोबाईल आहे का तुमच्या? वेगळा आहे. हीच आहे.
हे कोणतं आहे? 24 आहे का 23 आहे?
24.
हे 23 आहे.
कोश बनवायली ती आतल्या आत. चार स्टेज दिसते ते.
बस कर.
पाच चार लाईन होते ते.
हा?
होते ते.
चार म्हणजे होय किती? एक, दोन, तीन, चार. किती काढले तुम्ही अर्ध?
बोला बोला.
तीच बादशाह आहे म्हणून. बस, ठीक आहे, दुसरं 2 लिटर आणि अजून
आणि साखर आहे थोडा आहे, लई लोक आहे ते.
साखर बी संपली.
काय एक टायमाला कम पडू नये.
काय बी झालं मध्ये आधी की उगाच करायचं हे करताना सर. हा, बोल की आप घे की नाही चालू. फोन द्या मला तुमच्या मालकाला. बाबा, एवढा आजच्या दिवस ॲडजस्ट कर, सांभाळ.
हां, आजचे दिवस सांभाळा.
तुला पाठवून देतो मला येताना बिर्याणी दोन. सांग मला साहेब का नाही.
लेकराला भात भरपूर.
हां, मी घेऊन येते म्हणून येताना 9, 9:30 आणि गाडीने सोडतो तुम्हाला. आजचे दिवस हो, दररोज कुठं आहे आपलं
एक दिवस काय, एक दिवस पुढे सण करायचं काय?
सोस म्हणून आजचे दिवस हा, करमत नाही त्याला बाहेर.
लेकराच्या आड पडली हो.
लेकराच्या आड पडते. दादा खरं बोलते, दादा खोटं बोलत नाही.
तुम्हाला खरं बोलल्यावर जास्त आहे.
थांबावं लागते आज. तुम्हाला काय पगार दिली देणार आहे?
बोला काका.
सकाळी 6ला संपत नाही 4 वाजे.
ते एक त्याला एक अर्जंट फोन आला म्हणून बाहेर मोबाईलवर गेले ते.
आज जर संपलं तुम्ही एक दिवस राहा.
त्याला यायला.
मध्ये मार, मध्ये द्या. शिवाजीराव, 9 वाजेपर्यंत हालायचं नाही. बिर्याणी फिर्याणी मागवतो.
हां.
अच्छा, शनिवारचं तुम्ही काय?